शिवराज पाटील होटाळकरांची भाजप प्रवेशाची औपचारिकता बाकी. याबाबत सविस्तर वृत्त असे की नायगाव मतदारसंघातील युवा नेतृत्व म्हणून लोकाभिमुख असलेले नांदेड जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण व आरोग्य सभापती शिवराज पाटील होटाळकर काँग्रेस पक्षाला चिठ्ठी देण्याच्या तयारीत असून त्यासंदर्भात त्यांच्या नायगाव येथील गंगारामजी जिनिंग फॅक्टरी येथे आपल्या कार्यकर्त्यांची संवाद बैठक आयोजित केली होती. या बैठकीत खतगावकरांच्या भाजप प्रवेशाच्या आमंत्रणाला होटाळकरांची होकार दिली आहे. या संदर्भात अधिकृत वृत्त असे की शिवराज पाटील होटाळकर यांनी अखिल भारतीय छावा संघटनेच्या माध्यमातून आपल्या सामाजिक कार्याला सुरुवात केली होती. राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यात आपल्या राजकीय कार्याला ही सुरुवात केली. त्यानंतर माजी मुख्यमंत्री विद्यमान नांदेड जिल्ह्याचे खासदार अशोक चव्हाण यांची आपले सूत जुळून घेऊन नांदेड जिल्हा परिषद शिक्षण आरोग्य खाते आपल्या पदरात पाडून घेतले होते. यामुळे एकेकाळी ते खासदार अशोक चव्हाण व आमदार वसंतराव चव्हाण यांचे कांदे समर्थक म्हणून ओळखले जाणारे विश्वासू व्यक्तिमत्व पुढे उदयाला आले. पण नंतरच्या काळात सातत्याने प्रस्थापित काँग्रेस नेतृत्वाकडून दुजाभावाची वागणूक देऊन नियमितपणे जुळून घेणारी राजकीय परिस्थिती निर्माण करून राजकीय पटलावर आपली प्रतिमा खराब करण्याचे कारस्थान झाल्याचे आपण सदस्यित वेगळा घरोबार करण्याच्या तयारीत मत त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना व्यक्त केले. नायगाव शहराच्या मतदारसंघात या विषयाची प्रचंड प्रमाणात गावात तांड्यावरील चर्चा रंगली होती. शेवटी होटाळकर बंधूंनी या चर्चेचा विचार करून या संदर्भात आपल्या कार्यकर्त्यांशी सुसंवाद साधण्याच्या हेतूने दिनांक 26 मार्च रोजी सायंकाळी 7च्या सुमारास आपल्या नायगाव शहरातील गंगाराम जिनिंग फॅक्टरी येथे बैठक घेऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधला आहे. हा आढावा घेतला आहे अली चौस यांनी. पाहूयात याबाबत सविस्तर वृत्त.
मित्रमंडळ रमेश पाटील होटाळकर, संजय पाटील इज्जतगावकर, शिवा पाटील गडगेकर, उमाकांतरावजी देशपांडे, गंगाजी पाटील मुगावकर, संग्रामजी ऐगले, जनता पक्ष बिलोलीचे प्रमुख उमाकांतरावजी गोपछडे. नाही, मी योगायोगानं आलो नाही, व्यंकटराव पाटलाला माहित नाही. मी शिवराज पाटील आणि मित्रमंडळाला निमंत्रण द्यायसाठी आलो नाही, मी योगायोगानं आलो नाही. पण एक गोष्ट मी व्यंकटराव पाटलाला सांगितली नव्हती, माझे आणि होटाळकरांचे फार जुने संबंध आहेत. शिवराजला तर माहीत नसेल, मी कॉलेजला होतो, दिगंबर पाटलांना थोडी माहिती असेल, रमेश पाटलाला पूर्ण माहिती असेल. माझे वडील बंधू मधुकररावजी पाटील खतगावकर उमाकांतराव 1967 मध्ये कृषी सभापती झाले, त्यावेळेस मी कॉलेजला होतो. स्वर्गीय गंगारामजी पाटील होटाळकर नांदेड जिल्ह्यामधले शेतीच्या क्षेत्रामधले अतिशय तज्ज्ञ असे शेतकरी होते. पांडे, तुम्हालाही माहित असेल थोडा बहुत इतिहास. तुझी माझी जेवढी तार जुळते तेवढी माझी त्यांची तार कधीच जुळली नाही.
अतिशय उत्तम भाषण ऐकायचा योग आला. बहुत मेरे पीछे लग के कोई फायदा नहीं, मैं फकीर हूं, झोली लेके आया था, झोली लेके जाऊंगा. गंगाजी पाटील, तुमचे भाषण तसंच राहते, झोली आपली घेऊन जा. बारूळच्या धरणामध्ये, लिंबोटीच्या धरणामध्ये गोदावरीचं पाणी आणून जर टाकत असतील, हा शेतकऱ्याच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. मी भारतीय जनता पक्षामध्ये यायला तयार आहे. बरोबर आहे शिवराज? मला अतिशय आनंद आला. गंगाजी पाटील, पहिला कार्यकर्ता असा असेल की आपल्या भागाच्या विकासाची मागणी करण्याची आट घालतो. शिवराज, ही तुझी आट मी पहिलंच मान्य केलेली आहे. तुम्हाला जर आठवत असेल, गजानन होता आमचा. राज्याचे मुख्यमंत्री परवा जेव्हा नांदेडला आले होते, बूथ कमिटीची जेव्हा मिटिंग घेतली, त्यामध्ये पहिला प्रश्न गजानननी हाच मांडला होता की बारूळचं धरण गेल्या 12 वर्षापासून भरत नाही, तज्ज्ञांचा एक रिपोर्ट आहे, गोदावरी खोऱ्याचं पाणी मनार खोऱ्यामध्ये येऊ शकतं, ते आपण करावं, अशा प्रकारे मी त्याच वेळेस सांगितलं. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी स्टेजवर मला सांगितलं की आचारसंहिता आहे, मी बोलू शकत नाही, पण भास्करराव या संबंधित तज्ज्ञांचा रिपोर्ट घेऊ आणि मी मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला सांगायला तयार आहे की ही योजना करायची माझी इच्छा आहे. ह्याच्या पुढे जाऊन सांगतो शिवराज, तुझ्या मनातली जी अतिशय सुंदर कल्पना आहे ही मी 6 महिन्यापूर्वी, ज्याला आपण विकास पुरुष म्हणतो, नितीनजी गडकरी पांडे, मी नागपूरला गेलो, नागपूरला जाऊन त्यांच्याकडे लेखी निवेदन दिलं. कारण आपल्याला, मी थोडा इंजिनियर आहे म्हणून तुम्हाला त्यातले बारकावे थोडे सांगितले पाहिजे. गोदावरी खोऱ्यामध्ये आता पाणी शिल्लक नाही. आज जे आमच्या बाबरी
आज
नायगावला ठेवायचं ठरलं,
या ठिकाणी कौटुंबिक विचार राजकीय पासून
नायगावला माझं म्हणणं आहे, प्रशासनाने केव्हा तरी असणार देतो म्हणून.
आमचे कार्यकर्ते आणि आम्ही स्वतः आम्हाला काय काय त्रास या इथल्या लोकप्रतिनिधींनी दिला ते तर आपल्याला सर्वांना माहीतच असेल.
होतं असं, मी आणि भास्करराव तिथं होटाळकर आलतो, होटाळकरांना आवाज, हा तिथं त्यांनी जवळपास बरेच माणसं जमा करून त्यांचा विचार विनिमय केलाय त्यांनी,
या लोकप्रतिनिधीला आम्ही 2 वेळेस निवडून दिलं,
तर ते प्रवेश तयार आहेत ते. आता तुम्ही कुठं
पण त्यांनी जनतेचे कामं न करता दुसऱ्याचीच कामं करतात.
वेळ असेल तर येता का आता? त्यांची खूप लोक आहेत.
त्यांचा भर गुत्तेदारीवर फार असते.
हा
गुत्तेदार सर्व सोबत असतात, कोणताही कार्यकर्ता त्यांच्या गाडीमध्ये दिसत नाही.
जाऊ द्या ना, तुम्ही निघा आता, आम्ही वाट पाहतो, निघा.
या सर्व आमच्या कार्यकर्त्याच्या मनोगत आम्ही घेतलं. म्हणून दादानं यापूर्वी सुद्धा आम्हाला सांगितलं होतं, प्रमुख सर्व मतदार कार्यकर्ते सर्व आम्हाला आणि आम्ही त्यांना मानणारे, त्यांचा थोडासा आम्ही विचार घेतला, म्हणून आम्ही या ठिकाणापर्यंत येऊन पोहोचलो. आम्ही कमी करा. 1 रुपया 5 पैसे याप्रमाणे कापसावर या मार्केट कमिटीची वसुली होती. म्हणजे जवळपास आजच्या भावाला 65 रुपये मार्केट कमिटीला फीस द्यावी लागते. शेतकऱ्याचा हा प्रश्न आमदाराच्या कानावर टाकला. आमदार म्हणजे त्या मार्केट कमिटीचे चेअरमन आहे. आता चेअरमन मोठा का आमदार मोठा ते त्यांनी ठरवावं, पण त्यांनी मार्केट फीस कमी करायला नकार दिला. आपल्याकडं कर्मचारी जास्त आहे, कर्मचाऱ्याची पगार आपल्याला करावं लागते. आपल्याकडे उत्पन्नच नसेल तर कर्मचाऱ्याची पगार कुठून करतात? आणि काय योगदान आहे मार्केट कमिटीचं? या मार्केट कमिटीचं योगदान काय आहे की शेतकऱ्याकडून 65
एकदा सिनेटचं इलेक्शन लढवलं, एकदा पंचायत समिती इलेक्शन लढवलं, 3 वेळेस जिल्हा परिषद लढवली, एक वेळेस बँकेचं इलेक्शन लढवलं आणि छोटे मोठे सोसायटीचे इलेक्शन प्रत्येक वेळेस त्या ठिकाणी लढवतो. त्यामुळे मला कधी राजकारणाचं आणि इलेक्शनचं कधी मला भीतीच वाटली नाही. कधी मला कोणी तळेगाव जा म्हणलं, मी तळेगाव जायला त्या ठिकाणी कधी इलेक्शनला भिलो नाही. मांजरमध्ये जा म्हणलं, मी मांजरमध्ये जायला भिलो नाही. मध्यंतरी केदार पाटला जागी मला त्या ठिकाणी उमेदवारी त्यांनी सांगितलं की तुम्ही तिथून लढा, पण मला तिथून लढवायची इच्छा होती. पण स्वतः केदार पाटील माझ्याकडे आले, मला सांगितलं की शिवराज पाटील माझा मतदारसंघ आहे, माझी इच्छा व्हायली पण माझी हिंमत होईना आली. मी त्यांना सांगितलं की मित्रताच नात्याने केदार पाटील तुमचं गाव त्या मतदारसंघामध्ये आहे, तुम्ही त्या मतदारसंघामध्ये आहात, तुम्ही प्रदेश कार्यकारिणीवर काँग्रेस पक्षाच्या युवक काँग्रेसच्या प्रदेश कार्यकारिणीवर आहात, तुमचं मतदारसंघ तुम्हाला सुटल्यावर तुम्ही लढवलं पाहिजे आणि तुमची इच्छा झाली नाही तर मग मी त्या ठिकाणी प्रयत्न करेन. तर तळेगाव लढवताना सुद्धा आम्ही सगळ्या तळेगावच्या कार्यकर्त्यांना म्हणजे अगदी गोविंदराव पाटील सिंदीकर साहेबापर्यंत त्यांना विचारणा केली की तुम्हाला लढवायचं असेल तर आम्ही तुमच्या मागे आर्थिक पाठिंबा देऊन त्या ठिकाणी उभा टाकू, पण तुम्ही या तालुक्याचे या मतदारसंघाचे तुम्ही आहात, पहिला अधिकार तुमचा पोहोचतो, तुम्ही त्या ठिकाणी इलेक्शन लढवलं पाहिजे. सगळ्यांनी मला सांगितलं की आमची कोणाची इच्छा नाही, तुम्ही लढवलं पाहिजे, म्हणून मी तळेगावमध्ये गेलो. पण दादा तळेगावच्या लोकांचे उपकार माझ्यावर, मी किती जरी त्यांचे उपकार फेडायचे प्रयत्न केले तर ते उपकार फेडू शकणार नाही. अवघ्या 10 दिवसामध्ये अवघ्या 10 दिवसामध्ये 10,000 मतदान देऊन जे माझ्यावर तळेगाव मतदारसंघातल्या लोकांनी उपकार केला ते खरंच न विसरणार त्या ठिकाणी प्रसंग आहे. मी त्याच्यानंतर पूर्वी असं जिल्हा परिषदच्या निधी असतील, मानव सर्कलमध्ये जास्तीचं देणं, सगळे मानव सर्कलमध्ये कार्यकर्त्यांची जोडणी करणं हे काम त्या ठिकाणी मी हे करण्याचा प्रयत्न केला. पण योगायोग मांजरम सर्कल सुटलं नाही, तळेगाव सुटलं, मला तळेगावला जावं लागलं आणि नंतर 5 वर्ष मांजरम सर्कलचा माझा गॅप त्या ठिकाणी पडला. आणि मध्यंतरी जसं असा गंगाजी पाटलांनी नेहमी मला आणि माझ्या कार्यकर्त्याला डावलण्याचं काम जसं आज गंगाजी पाटलांनी सांगितलं तसं त्या ठिकाणी करण्याचं काम या तालुक्यामध्ये नेहमी केलेलं आहे. आम्ही नेहमी सहनशीलता ठेवू, आज नाही उद्या सुधारणा होईल, उद्या नाही परवा सुधारणा होईल आणि राजकारणामध्ये आपण वाट बघल्याशिवाय त्या ठिकाणी काय आपल्याला भेटत नाही, अशा प्रकारचं आमचं वक्तव्य नेहमी त्या ठिकाणी असतं. आज मला माहित आहे नरसीच्या कार्यक्रमाला किती होते. नरसीच्या कार्यक्रमात दादा एक उद्घाटन होतं आणि बालाजी बच्चेवार, श्रावण पाटील भिलवंडे या ठिकाणी सगळे दोघं ते कार्यक्रम होता. बाबुराव रंगणापुरेचे कार्यक्रम होते, उद्घाटन होतं डिजिटल बोर्डचं. तर त्या उद्घाटनाला मी कार्यक्रमाला गेलो होतो आणि त्यावेळेस सगळ्यांची भाषणं झाली. बालाजी बच्चेवारने सांगितलं की शिवराज पाटील, तुमचं तर काय तिकीट मागण्याची हिंमत दिसणार आली, तुम्हाला काय काँग्रेसमध्ये तिकीट मागायचं वाटणार गेलं, तुम्हाला काय त्या ठिकाणी उभा टाकायचं नाही. त्याच्यानंतर श्रावण पाटील तो त्या ठिकाणी सूर उपस्थित केला आणि त्यांना उत्तर देताना मी जाहीर भाषणामध्ये असं उत्तर दिलं की बालाजी बच्चेवार, तुम्ही माझे मित्र आहात, श्रावण पाटील तुम्ही माझे मित्र आहात, आपण समन्वय वय आहोत, एक दुसऱ्या विरोधात जरी उभा टाकलो.